नमस्कार साहेब, सध्या महानगरपालिका निवडणूक चालू आहे, काय या संदर्भात काय आपली प्रतिक्रिया?
माझं नाव आदित्य बाळू नागोडे. माझं खडी रोडला प्रेरणा मेटल शॉप नावाने दुकान आहे. तर ह्या एरियामध्ये आपलं शॉप म्हणजे रस्त्याचं काम अर्धच झालेलं आहे, तर आपलं बी जे पी वगैरे आलं तर चांगलं होईल.
बीजेपी आणि बीजेपी आल्यानंतर जे तुमचं काम अ, पडलेलं ते पूर्ण होईल असं तुम्हाला वाटतं का?
हो. हो, होऊ शकतं.
अ, ठीक आहे.
काय नाव आहे सर आपलं?
मी नाना पाटील, मी खडी रोडला राहतो. प्रभाग क्रमांक सव्वीसमधील मतदार आहे.
काय समस्या आहे इकडं?
या प्रभाग क्रमांक आता सव्वीस हा जो आहे, पहिला म्हणजे नगरपंचायत होती. अं, परत म्हणजे त्यावेळेस इलेक्शन झाल्यानंतर इथल्या नगरपंचायतनी जे गुंठेवारीचं हे जे काढलं होतं ते परत महानगरपालिकेमध्ये गेल्यावर गुंठेवारीची समस्या आहे. इकडचं म्हणजे ग्रामपंचायतची परमिशन असल्यामुळे तर गुंठेवारी लागू होत नाही. आणि इकडचे रोडचे काही रोड झाले होते ते परत पुन्हा ड्रेनेज लाईन, पाईपलाईन हे त्यांनी परत खोदून पुन्हा रस्त्याची दुरवस्था झालेली, पाण्याचा प्रश्न आहे. आणि बऱ्याच भागामध्ये आमच्याकडं लाईट पण नाही आहे अजून. आणि महानगरपालिका आम्हाला टॅक्स पण घेते. आणि इकडचे जे पहिले जे प्रतिनिधी होते यांचा काही आमच्या म्हणजे कोणत्याही नागरिकाशी संपर्क नाही, आमच्या समस्यावर त्यांचं लक्ष पण नाही आहे.
काय सध्या इकडं कोणाची हवा सध्या?
सध्या इकडं म्हणजे तुल्यबळ सगळे पैशावालेच आहेत, पण स खरं जर म्हणजे प्रतिनिधी असं म्हणजे नगरसेवक माननीय श्री हरिभाऊ हिवाळे पाटील यांची एक चांगली प्रतिनिधी म्हणून एक हवा आहे. आणि आम्हाला म्हणजे इकडं असं म्हणजे आमच्या समस्या सोडवणारा आणि आम्हाला म्हणजे वेळेकाळी चोवीस तास अवेलेबल असलेला असं नगरसेवक आमच्या प्रभागाला पाहिजे आणि आम्ही ती प्रतिमा हरिभाऊ हिवाळे यांच्यात पाहतो.
काय जनतेला काय आव्हान करणार या माध्यमातून?
जनतेला हेच सांगणार आहे की आपण गेले आता नऊ वर्ष झालं, एकतर आपल्या या भागाला कोणी प्रतिनिधित्व नव्हतं. आत्ताही नऊ वर्षानंतर निवडणूक होती. गेल्या वेळेस मतदारांनी जी चूक केली यावेळेस असा आपला म्हणजे प्रतिनिधी पाहिजे, आपला नगरसेवक असा पाहिजे की आपल्या समस्या सोडवणारा पाहिजे. नुसतं इलेक्शनपुरतं मत मागायला येणार आणि परत पाच वर्ष गायब होणार असा एकही आपल्याला नगरसेवक निवडून द्यायचा नाही, असं मी सर्व या प्रभाग क्रमांक सव्वीसमधील सर्व मतदार बंधूंना नम्र विनंती करतो की हा आता आलेला जो चान्स आहे, पहिल्या ज्या चुका झाल्या त्या परत परत चुका करू नका. तुम्ही नगरसेवक हा आपल्या समस्या सोडवण्यासाठी चोवीस तास आपण फोन केल्यानंतर आपल्याला तुरंत तिथं त्या स्पॉटवरती यावा असं प्रतिनिधित्व निवडून द्यावं. आणि ती जी प्रतिमा आहे, ते जे नेतृत्व आहे, फक्त आम्हाला ते हरिभाऊ हिवाळे पाटील आणि ह्या उबाठांच्या हे मोहिते हे यांचे जे आहेत यांच्यात दिसतं, बाकीचे असे फक्त इलेक्शन पुरतेच येतात.
नमस्कार साहेब, आपलं नाव?
नमस्कार, धीरज पाटील.
काय परिसर आहे आपला, कोणता परिसर आहे?
बीड बायपास, खडी रोड.
हे
हो.
साहेब, सध्या महानगरपालिका निवडणूक चालू आहे.
हो, चालू आहे.
या या- आता आपल्याला काय वाटतं की आपल्या समस्या एरियातल्या मध्ये ते कोण सोडवतील, कोण पाहिजे?
आपल्या एरियात म्हणजे र- रस्ते, पाणी, लाईट, परत अजून भरपूर विकास व्हावा लागतं. आतमधले रस्ते, पुन्हा पाण्याची समस्या आहे, पाणी येत नाही इकडं असं. दुसरं काही नाही.
पाणी गे- किती दिवस आड येतं? काही येतच नाही, पाणीच नाही.
पाणीच नाही ना अजून. नाही ना, पाणीच येत नाही.
बरं, पाणी सर्वात मोठी समस्या म्हणजे पाणी आणि रस्ता.
नाही हां. हो.
हे सगळ्या तुमची समस्याचं समाधान करून देणार सर्वात पहिले कोण माणूस तुम्ही पक्षाला?
रस्ता, रोड. आ आम्हाला जी विकास करेन त्याला आम्ही हे करणार असं आहे.
त्या विकासासाठी म्हणजे कोणत्या पक्षाला तुम्ही मत मतदान करणार किंवा आमच्या चॅनलच्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन करणार?
मशाल. म आम्ही मशालला मतदान करणार.
मशाल.
मशालसाठी आम्हाला योग्य आहे.
धन्यवाद.
हो. नमस्कार.
नमस्कार सर, सध्या महानगरपालिका निवडणूक चालू आहे.
हां सर.
या संदर्भात अं, आपले काय मत आहे, काय थोडक्यात आम्हाला सांगा.
माझं नाव आकाश अ, जाधव. मी ए जे फोटोग्राफी, आपल्या खडी रोडला माझी शॉप आहे. आपल्या खडी रोडला सध्या रस्त्याची कामं चालू आहे आणि सध्या इलेक्शन पण चालू आहे. तर अ, अजून चांगले कामं व्हावं यासाठी एक चांगला नेता पाहिजे आणि सध्याची स्थिती जोरानं चालू आहे.
काय समस्या आहे आपल्या एरियामध्ये, म्हणजे रस्ते, नळ, पाणी वगैरे?
अ, रस्त्याचे कामं झालेले, त्यानंतर पाईपलाईनचे झालेले, ड्रेनेजचे झालेले. काही काही ठिकाणी रस्त्याची कामं, गल्ली रोड जे असतं ते बाकी आहे.
हां.
ते कामं व्हावं त्यासाठी चांगला नेता पाहिजे.
हो. तुम्ही अ, कोणाला मत करणार, म्हणजे असं तुम्हाला काय वाटतं? नमस्कार सर.
नमस्कार.
सध्या महानगरपालिका निवडणूक चालू आहे आणि आपल्या एरियामध्ये आता कोणता पक्ष तुम्हाला पाहिजे असं वाटतं आणि आपल्या एरियामध्ये काय काय समस्या आहे आणि त्या समस्या सोडण्यासाठी तुम्ही कोणत्या पक्षाला निवडणार?
पक्ष म्हणण्यापेक्षा जे चांगले काम करेल त्यांना आम्ही निवडून देऊ.
आणि हां, आणि न- तुमच्या समस्या काय काय?
पक्ष समस्या एक सध्या काय इकडे रोडची, पाणी, जास्त मूलभूत समस्या याच आहे इथल्या.
रोड, पाणी.
रोड, पाणी, बस ते जास्त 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 समस्या आहे इकडे.
ते ज- आता जे पण समस्या सोडण्यासाठी तुम्ही सर्व पहिले कोणाला प्राधान्य देणार, काय तुम्हाला काय वाटतं?
जो आमच्या समस्या सोडवल त्याला आम्ही प्राधान्य देऊ. नाही तर अजूनही सातारा देवळीमध्ये गुंठेवारीचा एक विषय फार प्रकर्षाने चालू आहे इकडे.
गुंठेवारी जी करतो आपण प्लॉटचे वगैरे, गुंठेवारी चार्जेस महानगरपालिका खूप प्रमाणात घेते इकडे.
अच्छा.
तो एक प्रश्न फार मोठा आहे इकडे.
आता हे सग- सगळ्या समस्या सोडवण्यासाठी कोणते तरी एक प्रतिनिधी निवडावं लागेल तुम्हाला, पक्ष किंवा अपक्ष किंवा कसं तरी.
आता आता ब- येतात प्रत्येक जण, सगळे म्हणतायत, आता बघू आता काय करायचं, शेवटी आम्ही ठरवू काय को- कुठल्या पक्षाला निवडून द्यायचं, कुठल्याला मत द्यायचं.
चला, ठीक आहे.